नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज शामराव माळोदे, राहणार साकोरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांच्या मळ्यात आलो आहे आणि त्यांना आपण क्रिमसनबाबत काही त्यांचे अनुभव आपण विचारणार आहोत. नमस्कार श्यामभाऊ.
नमस्कार.
क्रिमसन ह्या व्हरायटीबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे पुढे जाऊन ती चालणार नाही चालणार?
आता तसा हा प्रश्न प्रत्येकाला पडलेलाच आहे, कारण की आता एवढ्या सगळ्या नवीन व्हरायटी आल्या आहे, त्यामुळं आम्ही तरी प्रिडिक्शन केलेलं आहे का बुवा 5 वर्ष तरी अजून मरण नाही क्रिमसनला. आम्ही प्रिडिक्शन केलं ॲज अ शेतकरी म्हणून, कारण की या 5-3 वर्षात तर बऱ्यापैकी या नवीन व्हरायट्या सेटल होऊन जातील आणि त्याचं थोडंसं वर्चस्व चांगलंच राहील.
बरोबर.
पण जर क्रिमसनकडं सुद्धा तुम्ही चांगल्या म्हणजे व्यवस्थित प्रॉपर मॅनेजमेंट केली, बंच मॅनेजमेंट, सिलेक्शन वगैरे जर प्रॉपर केलं, त्याच्याकडे चांगलं लक्ष दिलं तर क्रिमसनला सुद्धा मरण नाही. कारण की आज तुमच्याकडं सगळ्यात मेन, मी ॲज अ शेतकरी मला 14 वर्षाचा अनुभव आहे. मी या 14 वर्षात बऱ्याच अप्स अँड डाऊन्स पाहिलेले. त्याच्यात मला सगळ्यात मोठा धोका म्हणजे नैसर्गिक वाटतो.
बरोबर.
म्हणजे बाग तयार झाल्यानंतर ज्या आपल्याला अडचणी येतात, जसं काही बुवा आलेला तोंडाशी आलेला घास आपला हिसकावून घेतला जातो क्रॅकिंग वगैरेमुळं.
क्रॅकिंगमुळं.
तर क्रिमसनला बाकीच्या व्हरायटीच्या तुलनेत जर विचार केला तर एकदम नगण्य क्रॅकिंग आहे, जी म्हणजे आपले कसे बाकीचे सगळे व्हरायट्या समजा क्रॅकिंग आलं तर 2-5 दिवसात ते माना टाकून देणार, तसं क्रिमसन टफेस्ट व्हरायटी, खूप टफेस्ट आहे.
बरोबर.
म्हणून तरी मला असं वाटतं का फ्युचर जरी बाकीच्या व्हरायटी आल्या आणि क्रिमसनकडे जर आपण बघितलं पॉझिटिव्ह दृष्टिकोनाने तर क्रिमसन ही मला चांगलीच वाटते.
बरं. परंतु क्रिमसनचं टनेज हे खूपच कमी आहे. आपण अनेक शेतकऱ्यांशी बोलताना बघतोय की क्रिमसनचं टनेज हे खूपच 5, 6, 7 टनाच्या आसपास आहे. तर हे क्रिमसनचं टनेज कसं वाढेल याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? वाढलं पाहिजे.
तर ज्याच्याकडं हलकी जमीन आहे, हलकी म्हणजे काळी मुरमाटी अशी, त्यांनी तर म्हणजे डबलच इनलाईन वापरली पाहिजे असं माझं मत आहे. आणि ज्याच्याकडे काळी जमीन आहे त्यांनी सिंगल ऑनलाईन काही प्रॉब्लेम नाही, बेस्ट हे. कारण की मी पाहिलं जितकं चांगलं पाणी क्रिमसनला अजून, हा ते एक गोष्ट विसरलो मी, जितकं जास्त जास्त म्हणण्यापेक्षा जितकं मुबलक पाणी तितकी क्रिमसन चांगली राहते, सुदृढ राहते, झाडं असे सशक्त राहतात.
सशक्त राहतं.
आपल्या या बाकीच्या बागेंसारखं त्याला स्ट्रेस वगैरे देणं वगैरे असं काही गरज नाही त्याला. त्याला तुम्ही जितकं चालू ठेवाल त्याला तितकं चांगलं, जितकं तो चालू राहील तितके त्याच्यात कार्ब्स साठवण्यासाठी पानं जेवढे चांगले येतील तेवढं झाडासाठी पण, झाडाच्या ओव्हरऑल स्ट्रक्चरसाठी पण आणि मेटाबॉलिझम चांगला राहण्यासाठी पण खूप गरजेचं आहे. तर हलक्या जमिनीसाठी, खूपच हलकी जमीन असेल तर मी तर म्हणतो 2 बेडवरती आणि एक लाईन परत गल्लीच्या सेंटरला सुद्धा टाकावी.
गल्लीमध्ये.
जो म्हणजे ज्यांच्याकडे खूपच हलकी जमीन आहे, दगड गोटेचे एकदम बुवा त्यांनी, आणि ज्याच्याकडं हलकी मुरमाटी काळी मिक्स आहे त्यांनी डबल इनलाईन करावी. आणि ज्याच्याकडे काळवट आहे त्यांनी काही डबलचा एवढं काही डबलची गरज नाही आहे, त्यांनी सिंगल लाईनवरती सुद्धा त्याचं अचिव्हमेंट होऊन जाते पाण्याचं असं.
तुम्हाला एका वेलीवरती पुरेसे बंच मिळतात का? म्हणजे एक साधारणतः 9 बाय 10 बाय 5 किंवा 9 बाय 6 असेल तर तुम्हाला कमीत कमी 40 बंचेस एका वेलीतून मिळतात का काय?
आता आता विषय असा आहे, आपल्या क्रिमसन जे आहे ना, आपल्या भारतात जी आलेली क्रिमसन आहे ना, ही क्लीन नाही आहे. क्लीन इन the sense तिच्यात व्हायरसचं प्रमाण भरपूर आहे. खूप व्हायरसचं प्रमाण आहे.
बरोबर.
गाठी वगैरे येणं, वलांड्याला गाठ होणं वगैरे अशा गोष्टी, किंवा आता ह्या वर्षी या सीझनला हो फाटून नाही, साल फाटणे तर नाही, पण डायरेक्ट वलांडा फुगतो आणि काड्यांना सुद्धा गाठी येतात.
साल फाटणे. बरोबर.
तर त्याचे या सगळे व्हायरसचे दुष्परिणाम आहे आणि त्या व्हायरसमुळे क्रिमसनमध्ये माल अप अँड डाऊन होतो असं मला वाटतं.
अगदी 100% खरं आहे.
बाकी अनुभवी लोकांनी त्यांचे अनुभव मांडावेच, पण
100%. आणि काही काही ठिकाणी मुक्का ओलांडा, उडी ओलांडा होणे हे पण व्हायरसचं लक्षण आहे.
हो तुम्ही बघा अर्धवटच ओलांड होऊन जाणार, खाली फुटणार, तर त्याला पर्याय म्हणजे घाबरून जाण्यासारखं काही नाही. जिथून सुकला ना तिथून कट करून टाकायचं, जिथून लगेच दुसरी काडी धरून टाकायची.
बरं.
हाच पर्याय क्रिमसनला.
रनोवेशन करा.
आपल्याकडे क्लीन क्रिमसन नाही आहे, त्याच्यामुळं तुम्ही जे तुम्ही आता प्रश्न विचारला का बंचेस कसे मिळतात, तर ह्या एका कारणामुळे आपल्याकडे बंचमध्ये अपडाऊन फ्लक्च्युएशन आहे.
अपडाऊन आहे.
आता समजा माझ्याकडे यावर्षी जो 2 एकर क्रिमसन, माझ्याकडे 1 एकरचा वेगळा प्लॉट आहे आणि 1 एकरचा वेगळा प्लॉट आहे. तर 1 एकरमध्ये ज्या माझ्या क्रिमसनमध्ये जो 4.25 टन निघाला तो माल अप अँड डाऊन होता, आणि ज्या क्रिमसनमध्ये 6 टन निघाला तिथं माल माझा हा एकसारखा होता. त्याच्यात पण झाडं होते, एक 5% 2-5% साधारण झाडं होते का ज्याच्यावरती मालच नव्हता. आणि ह्या व्हॉलेटिलिटीमुळं आपल्याला तो माल एकसारखा नाही बघायला भेटत.
बरोबर आहे.
आणि क्रिमसनला आता हे माझे नवे प्लॉट आहे, म्हणजे हा सेकंडच इयर, म्हणजे दुसरंच वर्ष आहे माझं ज्याला माल आला चांगला. तर क्रिमसनला स्टेबल होण्यासाठी म्हणजे जसा मला अनुभव, माझा अनुभव आहे, 3 वर्ष तरी किमान दिले पाहिजे स्टेबिलिटी येण्यासाठी, म्हणजे एक सारखा माल येण्यासाठी आणि एक सारखे बंचेस येण्यासाठी, असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर. नाही, आता तुमचा पर्टिक्युलर प्रश्न, तुम्हाला मग सरासरी किती जास्तीत जास्त किती एका झाडावर किती बंच मिळाले आणि कमीत कमी एका झाडावर किती बंच मिळाले तुमचं वैयक्तिक?
मला भरपूर माल भेटला, 70-70 100-100 घडपर्यंत भेटले मला.
हं. अच्छा. हं.
म्हणजे फेल काढताना पण बरेच माल खाली काढून टाकला.
कमी केला.
आणि जे सुदृढ झाडं होते, सुदृढ झाडांवर तो खूप माल होता. जे कमकुवत झाड होते त्याच्यावर माल कमी होता. काही झाडं फेल पण होते माझ्याकडे.
मग तुम्ही सरासरी किती बंच ठेवले शेवटी? फेल फुटलं.
शेवटी मी फायनल 30 बंच ठेवले होते.
बरं.
एका प्लॉटवरती 30 ठेवले होते आणि एका प्लॉटवरती 28 ठेवले होते.
मग आणि त्याचं स्ट्रक्चर कसं होतं बंच? एका एका बंचमध्ये मणी किती संख्या किती होती?
मनी संख्या माझी साधारण 100 होती अंदाजे, 80 ते 100 होती अंदाजे.
बरं. आणि
जिथं साईज चांगली होती ना तिथं मनी संख्या थोडी मापात होती, आणि जिथं साईज कमी होती तिथं मनी संख्या थोडी जास्त होती.
मग सरासरी एक बंच किती ग्रॅम पडला किंवा एक मणीचं किती वजन होतं सरासरी?
साधा हे तर मी कॅल्क्युलेशन नाही केलं, म्हणजे याचा काही माझ्याकडे डेटा नाही, याचं कॅल्क्युलेशन नाही केलं.
हां, हां. अच्छा, अच्छा.
साधारण मला एकरी एका प्लॉटमध्ये ज्याच्यात घड संख्या जास्त होती, 30 होती, तिथं मला 6 टन मिळाला, 6 ते 6.2. आणि जिथं मला ज्या माझ्याकडं घड संख्या कमी होती आणि साईज जास्त होती तिथं मला 4.25 टन निघाला, म्हणजे 4.5 टन लोकल आणि एक्सपोर्ट मिळून साधारण 110 क्विंटल निघाला माझा.
हं.
आता आपण ऑर्गॅनिक कार्बनबद्दल बोललो, फॉस्फरस पोटॅश लेवलबद्दल बोललो, इरिगेशन मॅनेजमेंटबद्दल बोललो, number of bunches per vine याच्याबद्दल बोललो. अजून काय असा मुद्दा किंवा पाचवा मुद्दा आपण व्हायरसबद्दल बोललो की व्हायरसमुळे पण आपल्या उत्पादन घटतं आहे किंवा इच्छित उत्पादन आपलं भेटत नाही 8 ते 10 टन, 10 ते 11 टन.
बरोबर.
अजून काय वाटतं तुम्हाला ह्या हे 5 मुद्दे झाले, अजून काय असा काय करायला पाहिजे आपण आपल्या क्रिम्सनमध्ये की पण
आता आता क्रिम्सनचं ह्या वर्षी मला एकदम एकदम जो कडक अनुभव आला ना, तो मी तुमच्याबरोबर शेअर करतो. आता माझ्याकडे 2 क्रिमसन होत्या. एक 25 तारखेला छाटलेली होती आणि एक 30 तारखेला छाटली होती. 5 दिवसाच्या अंतराने मी क्रिमसन केलेल्या होत्या. तर त्याच्यात एक निरीक्षण असं असं आलं मला का जी 25 तारखेची क्रिमसन होती ना, तिच्यात आणि 30 तारखेच्या क्रिम्सनमध्ये व्हिगरचा डिफरन्स होता. तर जी 25 तारखेची क्रिमसन होती ना, तिचा शेंडा आहे ना एकाएकी बंद पडून गेला. का 25 सप्टेंबरचा तो का बंद पडला याचं काही माझ्याकडं आता उत्तर नाही किंवा मी ते शोधण्याचा प्रयत्न केला नाही.
25 सप्टेंबर.
मी फक्त आता एकच डोक्यात ठेवलं का जो ह्या ह्या सीझनला मी जी छाटणार आहे, मी कुठल्याही प्रकारे शेंडा थांबून नाही देणार क्रिम्सनचा. म्हणजे जेणेकरून सगळ्यात मेन म्हणजे क्रिम्सनचा शेंडा थांबल्यानंतर तुम्हाला दोन गोष्टी फार अडचणीच्या येतात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्याकडं गळच भेटत नाही. तुम्ही दुनिया करा, मी सगळं केलं, मी पार म्हणजे मी आता ते असं सांगायला नाही पाहिजे ॲक्च्युली, मी काय नाही केलं पार म्हणजे शेवटी आता सगळेच बेरी जळतील असे सुद्धा प्रयोग केले मी, तरी गळ नाही भेटली मला. जी मला जी पाहिजे होती गळ नाही भेटली. आणि ज्या ज्या प्लॉटमध्ये विगर चांगली होती किंवा शेंडा चालू होता त्याच्यात मला चांगली गळ मिळाली. उत्कृष्ट नाही म्हणता येणार, पण चांगली गळ मिळाली. उत्कृष्ट गळ आणि चांगली गळ याच्यात फरक आहे. उत्कृष्ट गळ म्हणजे तुम्हाला थिनिंगची गरज नाही पडत.
बरोबर.
जिथं थिनिंग नाही आली तिथं तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या साईजला दमायची अडचण येत नाही. आणि एकदा थिनिंग आली तर तुम्हाला साईजला दमायची अडचण येते, साईजला दमावंच लागतं.
म्हणजे नॅचरल गळ हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे.
खूप महत्वाचं आहे, इतकं महत्वाचं आहे का म्हणजे नॅचरल गळ तुम्हाला आहे ना 2 mm साईज एक्स्ट्रा देऊन टाकतो.
वाढून देईल. अच्छा.
हा
आणि तुमचे पैसे पण वाचवणार 10-15 हजार रुपये, थिनिंगचे लेबरचे पैसे वाचवणार, हेडेक वाचवणार.
साईज वाढली ना, तुमची साईज वाढली ना, तुमचं वजन वाढणार, तुमचं वजन वाढलं तुमचे तिथं पैसे वाढणार. थिनिंग कमी झाल्यामुळे तुमचे लेबर कॉस्ट वाचणार, तिथे तुमचे पैसे वाढले.
येस, म्हणजे नॅचरल गळ हा तितकाच महत्त्वाचा फॅक्टर क्रिम्सनमध्ये.
या 2-3 गोष्टी. नॅचरल गळ होण्यासाठी तुम्हाला शेंडा हा चालू ठेवणं गरजेचं आहे, असाच वाकडाच ठेवणं गरजेचं आहे.
फुल रेसमध्ये गाडी पाहिजे, गाडी एक्सलेटर कमी करून चालणार नाही.
रेसमध्येच गाडी पाहिजे. 25 दिवसानंतर क्रिमसन 25 दिवसानंतर कुठल्याही प्रकारचं ग्रोथ रिटार्डंट गेलं नाही पाहिजे.
बरोबर.
कुठल्याही प्रकारचं फॉस्फरस आणि पोटॅश काही गरजच नाही द्यायची म्हटलं तरी चालेल. तुम्ही ह्यूज नंबर ऑफ झिंक वापरू शकता, ह्यूज नंबर ऑफ कॅल्शियम वापरू शकता, ह्यूज नंबर ऑफ मॅग्नेशियम वापरू शकता, बोरॉन पण वापरू शकता सेटिंगसाठी.
सेटिंगसाठी
म्हणजे सेटिंग म्हणजे विगर येण्यासाठी कॅल्शियम नायट्रेट, कॅल्शियम म्हणजे कॅल्शियम नायट्रेट, magnesium म्हणजे मॅग्नेशियम नायट्रेटचा उल्लेख केला मी ड्रिपमधून त्याचा.
चांगली. हो, कॅल्शियम नायट्रेट वापर खालून ड्रीपमधून करा.
आणि तुम्हाला प्रॉपर शॅटर जर पाहिजे असेल तर मी यावर्षी युरिया त्याच्यानंतर नॅनो युरिया, त्याच्यानंतर calcium nitrate, magnesium nitrate, calcium chloride, कॅराथेन, sulphur, सगळेच प्रयोग केले.
सगळेच प्रयोग केले आणि अतिरेक केला.
अतिरेकच इतका केला का ते नाहीच गळालं तर नाही गळालं, पण त्याला एकच मला लक्षात आलं, निरीक्षण आलं की तुम्हाला शेंडाच चालू पाहिजे,
नायट्रोजनचा पुरवठा आणि शेंडा चालू पाहिजे, व्हिगर पाहिजे.
शेंडा चालूच पाहिजे, तरच तुम्हाला प्रॉपर गळ भेटते.
PGRच्या बाबतीत काय सांगाल? काय काय PGR घेतले तुम्ही?
मला यावर्षी थोडासा चुकीचा अनुभव आला PGRचा. ॲक्च्युली मला असं वाटतं क्रिमसनला लई जीए लई म्हणापेक्षा 1-2 ग्रॅमसुद्धा लई होतो.
GAचं वावड आहे.
वावड आहे म्हणजे ती GA sensitive variety, भयानक सेन्सिटिव्ह व्हरायटी जी. मी 25 तारखेच्या प्लॉटचा अनुभवानुसार मी 30 तारखेच्या प्लॉटला GA कमी करून टाकला. 25 तारखेच्या प्लॉटमध्ये मला साईज भेटली, नाही असं नाही, पण बंच माझे रट होऊन गेले, GAमुळं बंच रट होऊन गेले.
GAमुळं. आणि तिथे मग थिनिंगला पण त्रास होतो आणि गळ शॅटरिंग पण होते.
हो बरोबर.
हार्वेस्टिंग वेळेस शॅटरिंग फार होते
हो भयानक, म्हणजे गड निबर झाला का तुमचा तो याच्यात बसत नाही पनेटमध्ये आणि तो मनी मोडा त्या डायरेक्ट.
आणि बऱ्याच वेळेस हार्वेस्टिंगला सुद्धा तकलीफ होऊन जाते. काही ठिकाणी हार्वेस्टिंग पण थांबवलं त्यामुळे.
हो असं, हो विषयच नाही, एकदम बरोबर.
CPU किंवा एखादं सायझिंगसाठी काय घेताय तुम्ही?
आता मी यावर्षी सुपर शक्ती वापरलं, आपण पुढच्या वर्षी थोडेसे बदल करून घेणार आहे, मग त्याचा जो इफेक्ट येईल त्यावेळेस बोलू. कारण की आत्ता मी वापरणार आहे मग काय येईल मला माहिती नाही ना.
बरोबर.
समजा मी वापरलं मला वेगळे परिणाम आले, समजा कोणी बघितला व्हिडिओ त्यांनी वापरलं त्याला वेगळे परिणाम आले, तर त्याला जबाबदार कोण राहील?
बरोबर.
ॲज अ रेस्पॉन्सिबल shetkari मी डायरेक्ट नाही बोलू शकत. आत्ता मी यावर्षी सुपर शक्ती वापरलं होतं, पण साधारण 500 ml वापरलं होतं मी.
बरोबर. बरोबर.
इन टोटल 750 होतं साधारण.
CPU नाहीच घेतलं का?
CPP नाही घेतलं मी यावर्षी, माझं प्लॅनिंग आहे, पण त्याचे काय अनुभव मी नंतर सांगेल.
बरं. आणि कलर येण्यासाठी तुम्ही काय काय उपाययोजना केल्या? कलरसाठी काय करायला पाहिजे?
आता कलरसाठी मी परत तुम्हाला बोललो का तुम्ही OC चांगला ठेवा. सगळ्यात पहिली गोष्ट OC चांगला राहिला ना तुम्हाला खतं द्यायची गरज नाही.
बरोबर.
मी डायरेक्ट बोललो, जितका OC चांगला तितकं तुमचं केमिकल जे आतमध्ये जे OCमध्ये जे ज्या हा भौतिक गुणधर्म वापसा झालं, परत OCमध्ये जे होणारे केमिकल रिॲक्शन्स आहे त्यांनी जे तुमचे फिक्स झालेले खतं आहे त्याची अवेलेबिलिटी एवढी चांगली होते का तुम्हाला वरून चालायला द्यायची गरजच नाही आहे.
फिजिकल प्रॉपर्टीज आहे, भौतिक गुणधर्म, वापसा, पांढरी मुळी चालत असेल. बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला म्हणजे इथरेल भेटलं, देवाने <laughs> वरदानच दिलं आपल्याला का इथरेल युरोपवाल्याने अलाउड केलं म्हणून.
अलाउड केलं थोडंसं काही लेवल.
तर मी इथे फोनच्या प्रॅक्टिसेस ठेवतो, साधारण 2 हात ठेवतो इथरेलचे.
गडलिंग करता का तुम्ही?
आता मी गडलिंगच्या विरोधात आहे ॲक्च्युली. गडलिंग तर नाहीच केली पाहिजे, पण गडलिंग केल्याचे फायदे पण चांगले आणि म्हणजे तोटे जास्त आहे फायद्यापेक्षा, क्षणिक फायदे जास्त आहे.
तोटे काय आणि फायदे काय?
आता सगळ्यात पहिले क्षणिक फायदा तर एकच आहे का तुम्हाला चांगलं वजन भेटतं आणि त्या पर्टिक्युलर वेळेपुरतं कलर पण चांगला मिळतो.
चांगला कलर पण मिळतो.
त्या पर्टिक्युलर वेळेपुरतं तुम्हाला किती दिवस घालवायचे, फक्त पुढचे 1.5 महिना घालवायचा आहे.
बरोबर.
पण गडलिंग केल्यामुळं झाडं उडी मारण्याचे बरेच चान्सेस राहतात.
प्रॉपर गर्डल होईल का नाही याची गॅरंटी नाही.
आणि काही वेळेस नुकसान पण करू शकतात जास्त खोल गेली तर.
हो, जर जास्त खोल गेलं तर तुमचं झाड 100% उडी होण्याचे चान्सेस आहे.
पण तुम्ही चांगल्या प्रकारे गडलिंग एक्सपर्ट माणसाकडनं केलं तर फायदा होईल असं म्हणणं.
मी तर गडलिंगच्या विरोधात आहे.
काय
मी गडलिंग सजेस्टच नाही करणार.
नाही, पण तुम्हाला चांगला गर, चांगली साईज आणि चांगला कलर मिळवायचा असेल तर गडलिंग करायला पाहिजे, ह्या मताचा मी आहे.
हां, मीच गडलिंगच्या विरोधात आहे. तुम्ही मताचे मला नाही माहिती, मी गडलिंगच्या विरोधात आहे. गडलिंग विरहित तुम्हाला काय अचीव करता येईल ते तसं तुम्ही त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे असं माझं मत आहे. मी गेले 8-10 वर्ष झाले अजून गडलिंगला हात नाही लावली.
नाही, आता आपलं थॉम्सन किंवा शरद ह्या व्हरायटीत गरज नव्हती, पण आता क्रिमसन सारख्या व्हरायटीत आपल्याला काही प्रयोग पुन्हा नव्याने करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
मी जर फ्लेम बरोबर तुलना करेल, रेड रेड कलर, लाल कलर, लाल कलर बरोबर जर तुलना करेल तर मग मी फ्लेममध्ये एक अनुभव घेतला होता. तो माझी इच्छा नाही अनुभव घ्यायची इकडे क्रिमसनमध्ये, पण प्रयत्न करून पाहू. 10 झाडं गेले तर आपल्याला काही नाही. मी काय केलं होतं, ज्यावेळेस पाणी टच होतं 100% पाणी टच, कलर नाही, 100% कलर नसतो आलेला, पण पाणी टच राहतं शेवटच्या बेरीपर्यंत.
व्हरायझन स्टेज.
व्हरायझन स्टेजला सिंगल पातं बेरी मारायचं, गडलिंग मारायचं फ्लेमला.
पाच हो, फ्लेमला.
मी सिंगल पातं मारलं होतं तर मला त्याचा चांगला अनुभव आला होता.
इतर झाडांच्या तुलनेत.
इतर याच्या तुलनेत मला सिंगल पातं मला कलरला चांगले हे भेटलं होतं, रिझल्ट भेटले होते मला.
बरं.
पण तीच आता क्रिमसनची आणि फ्लेमची तुलना रेड रेड म्हणून करू राहिलो मी, पण व्हरायटी वाईज या दोघी खूप खूप विरळ आहे.
भरपूर बदल आहे याच्यात.
मग त्याच्यामुळं आपण तिचं औषधं हिला द्यायची किंवा तिच्या प्रॅक्टिसेस हिला करायचं म्हणजे हिच्यावरती क्रिमसनवरती अत्याचार केल्यासारखं होईल असं मला वाटतं.
पण तरी यावर्षी 2-4 गल्ल्यांना नक्कीच तुम्ही गडलिंग करून बघा.
2-4 गल्ल्याला तर नाही करणार मी, एखादी गल्ली करून पाहिली मी, कारण की क्रिमसनचं झाड बनलं हेच नशीब आपलं चांगलं, एक तर ठिसूळ नाही ते.
बरोबर.
यंदा मी कमीत कमी 5-6 वेळा तर झटकला असेल फ्लावरिंगमध्ये, तरी मला अपेक्षित अशी गळ नाही मिळेल.
बरोबर.
गळायचं भरपूर, पण ते सेटच भरपूर होऊन गेलं.
बरोबर.
हलवल्यात सुद्धा व्याजकाळात तुटून गेलं ते झाड.
तुम्ही थोड्या उशिरा गळ करण्याकडे लक्ष दिलं असं थोडक्यात फ्लॉवरिंगपासून सुरुवात करायला पाहिजे.
कदाचित मला असं वाटतं तिथं मी मागं पडलो. पहिले 2-3 कुठंतरी जे क्रॅक होतं ना त्यावेळेसच सुरुवात करून द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
फुलं उचकण्याच्या अवस्थेमध्ये.
आणि सगळ्यात मेन तुमचा शेंडा चालू पाहिजे.
बरोबर. अजून काय तुमच्या बोल, अजून तुम्ही काय सांगाल की शेतकऱ्यांना काय सांगाल क्रिमसनच्या?
बोलतो चालूच आहे. आता क्रिमसनमध्ये ना मला 2 गोष्टी अशा जाणवल्या का, म्हणजे जाणवल्या इन the sense मी अनुभव घेतला अनुभवी म्हणजे सायंटिस्ट लोकांकडून, कसं रॉड्रिगोकडून, रॉड्रिगोचं नाव घ्यायला काही लाज नाही वाटायला पाहिजे, कारण की त्यांनी चांगलं खूप शिकवलं. ठीक आहे, त्याचे काही दुष्परिणाम होते, लोकांना नाही जमलं किंवा काय त्यांनी प्रॅक्टिस डिस्कंटिन्यू केलं, पण त्यांनी एक गोष्ट खूप चांगली सांगितली क्रिमसन सारख्या स्पेशल क्रिमसन सारख्या व्हरायटीसाठी का क्रिमसन ही व्हरायटी अशी आहे, तिला पहिले 2 वर्ष आहे ना तिला सेटल होण्यासाठी, सेटल इन the sense झाड एकदम सशक्त बनण्यासाठी दिलं पाहिजे. आता झाड सशक्त केव्हा बनल, जेव्हा तिला तुम्ही माल घेऊन त्याच्यावरती अत्याचार नाही करणार त्यावेळेस झाड सशक्त होईल. तर मला असं वाटतं का बाबा पहिल्या वर्षी क्रिमसनला हा माल नाही घेतला त्याच्यात इतकं सुख नाही.
मग तिथून पुढचे जे वर्ष आहे ना, तुम्ही कन्सिस्टंटली मग 6 टन, मग 10-10 टन घ्या.
अगदी बरोबर. बरोबर.
असं हे क्रिमसनचा माझा अनुभव आहे, असं मला वाटतं.
अगदी महत्त्वाचा मुद्दा बोलला.
हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं शेणखत, जे मागं मी बोललो का शेणखतच महत्त्वाचं आहे. नुसतं असं पुचपुच पाटी पाटी शेणखत टाकण्यात काहीही अर्थ नाही. पूर्ण दोन्ही झाडच्यामध्ये चांगला मोठा खड्डा घेऊन, चांगला खड्डा घेऊन त्याच्या बोकांडी डायरेक्ट 2-2 कॅरेट बोवतले तरी त्याला वावडं नाही.
2-2 कॅरेट पाहिजे. बरोबर.
तर तुमची कॅपॅसिटी नसेल, आत्ता एक कॅरेट टाका, परत गुढी बाराला एक कॅरेट टाका, तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट भेटतील असं मला वाटतं.
बरोबर. म्हणजे soil physical, chemical, biological property सुधारतील, गांडोळं येतील, बॅक्टेरिया येतील, व्हॅम येतील.
हो. अजून एक गोष्ट ॲड करूशी वाटते, जो मला आलेला अनुभव आहे. आता राऊंडअप जे वापरतात ग्लायफोसेट, आता हे ग्लायफोसेट म्हणा, ग्लायफोसेट अमोनियम म्हणा, काही बी ग्लायफोसेट, ग्लायफोसेट वापरल्यामुळं जमिनीत आहे ना प्रचंड फेरसचा तुटवडा होतो.
स्ट्रेस येतो,
फेरसचा तुटवडा होतो, फेरस.
कमतरता,
हो हो, भयानक. तर कलर व्हरायटीसाठी कलर कुठली घ्या, शरद घ्या, रेड घ्या, तर त्याला राऊंडअप मारल्यानंतर मला असं वाटतं फेरसचा सुद्धा चांगला पुरवठा केला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला कलर फॉर्मेशनसाठी अडचण, हां, खूप महत्त्वाचं आहे कलर डेव्हलपमेंटसाठी, असं माझं म्हणणं आहे.
पुरवठा. अगदी बरोबर. फेरस अतिशय महत्त्वाचा आहे कलर डेव्हलपमेंटसाठी.
त्याच्याबद्दल सांगू शकतो मी काय कसं काय.
बोला ना.
तर फेरस सल्फेट माझी सोडायची प्रॅक्टिस अशी आहे, मी फेरस सल्फेट साधारण सल्फेटच वापरतो मी. जमीन माझी मुरमाटी त्याच्यामुळं, काळी नसल्यामुळं, काळी इन the sense चुनखडमध्ये सल्फेट चालती नाही मुरमाटीत, मी फेरस सल्फेटच वापरतो. एड्डा पण वापरतो गरजेनुसार.
बरोबर.
तर आता आपल्याला कॉस्ट इफेक्टिव्ह शेती करायची म्हटल्यावर आपलं फेरस सल्फेट्सकडे जाणं गरजेचं आहे आपल्याला.
पुन्हा सल्फेटकडे जायला पाहिजे.
तर मी फेरस सल्फेट साधारण 10 किलो घेतो. 10 किलो फेरस सल्फेटला मी साधारण 500 ते 1 लिटर सल्फ्युरिक ॲसिड घेतो. हां, त्यांनी एक प्रॉपर चिलेशन येतं फेरसला आणि त्याची अवेलेबिलिटी फास्ट होते.
आणि मग ते ड्रिपमध्ये देतो तुम्ही ॲप्लिकेशन.
हां, ड्रिपनं, हो, ड्रिपनंच देतो मी.
अच्छा, मग एकदा 10 किलो दिल्यानंतर बऱ्यापैकी
साधारण 10 ते साधारण 30 किलो 3 डोस देतो, साधारण 3 डोस मॅक्झिमम.
3 डोस घेतले, त्याच्यामध्ये मग फेरस डिफिशियन्सी गायबच झाली
जवळजवळ मला चांगला परिणाम पाहायला भेटतो, फायदा होतो, चांगला फायदा होतो.
आणि कलर येण्यासाठी सुद्धा फायदा झाला. व्हेरी. आता एका बाजूला वजन घ्यायचं का कलर, म्हणजे या दोन्ही क्रिम्सनमध्ये मेजर प्रॉब्लेम आहे की एक वजन कमी भेटतं आणि कलरला अडचण येते. तर वजन तुम्ही जास्त घेतलं, टनेज 10-12 टनाला गेले तर तुम्हाला कलरमध्ये नक्कीच फटका बसणार आहे. आता हा मेळ कसा घालायचा, याच्यात काय करावं लागेल?
आता याच्यात असा विषय मी तुम्हाला बोललो, मी मागास बोललो का तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, तुम्हाला एक सारखेपणा पाहिजे क्रिम्सनमध्ये.
बरोबर.
मग आम्ही हे पण बोललो का काही झाडांना माल येत नाही, काही झाडांना माल येतो, काही जास्त येतो, काहींना कमी येतो.
काही जास्त येतो, काही कमी येतो.
ज्या झाडाला यावर्षी चांगला माल आला त्यावेळेस कदाचित पुढच्या वर्षी त्या झाडाला कमी येऊ शकतो, हां, येईलच असं नाही म्हणत मी, शकतो. तर सगळ्यात पहिले तुम्हाला क्रिम्सनचा प्रॉपर बागच पहिले 2-3 वर्ष तुम्हाला या अडचणी येणारच.
माल जिरणं, कलर कमी येणं, माल कमी येणं, तुम्हाला या सगळ्या पहिले 2-3 वर्ष तुम्हाला द्यावं लागतील त्याला सेटल. एकदा सेट झाला का मग तुम्ही प्रॉपर एका वयाचे साधारण म्हणजे मला असं वाटतं, असा अनुभव का जे झाड सुदृढ झाडाला प्रॉपर, हो, सुदृढ झाडाला 32 ते 34 बंच पुरेसे, 32 ते 34 बंच.
सुदृढ सफिशियंट.
काळी जमीन असेल तर 38 करा, जी तुम्हाला हो म्हणजे ताकद देते.
बरोबर. ताकद दिली.
आमच्या मुरमाटी त्याच्यामुळे आम्ही जास्त अट्टाहास नाही करू शकत. तर तिथं तुम्हाला एकसारख्या वयाचे आले म्हणजे म्हणजे कसं त्याला एकसारखं पाणी येणार आणि एकसारखा कलर येणार आणि भविष्यात जाऊन तुमची हार्वेस्टिंगची अचिव्हमेंट ही 90+ राहणार, 90+ टक्के राहणार.
बरोबर.
हां, म्हणजे हॅरेसमेंट कमी आणि म्हणजे तुम्हाला एक 8 टनापासून तर 10 टनापर्यंत जायला काहीच अडचण नाही असं मला वाटतं.
येस. बरेच कवर केले. काय राहिले का अजून?
मी अजून एक सांगतो, मी स्लरीसुद्धा सोडतो.
हो, बोला बोला बोला. Very good.
आपली ड्रिपमधून ती आपली नेवळी स्लरीची पृथ्वीराज स्लरी टँकवाली नाही का, त्याच्यातून ते.
बरोबर. बरोबर. हो.
आणि स्लरीसुद्धा क्रिमसनला तुम्हाला जमल तेवढ्या स्लऱ्या द्या.
स्लरीतून त्याच्यात इथिलीन पण वाढू शकतं आणि रेडीमेड फूड पण मिळेल, ऑर्गॅनिक कार्बन पण वाढेल, बॅक्टेरिया पण वाढतील.
हो. हां, ऑर्गॅनिक कार्बन पण, बॅक्टेरिया पण वाढतील. या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे काय, तुमचं सगळं बॅक्टेरिया ज्याच्यावर जगतो,
त्याला फूड, बॅक्टेरियाचं फूड.
बॅक्टेरियाचं फूड.
बरोबर.
हां, बॅक्टेरियाचं फूड तुम्ही जितकं चांगलं ठेवाल तुमच्या शेतात, ते त्यावेळेस तुमचं ऑर्गॅनिक कार्बनला चालना मिळते.
बरोबर.
म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन तुमचा हे होण्यासाठी, वाढण्यासाठी मदत मिळते.
बरोबर.
तुम्ही जितकं जास्तीत जास्त स्लरीवर भर द्याल, जितकं जास्त असं ऑर्गॅनिक कार्बनवर भर द्याल, तर तुम्हाला त्याचा फायदा होतो असं मला वाटतं.
म्हणजेच आपल्या जमिनीच्या फिजिकल प्रॉपर्टीज, केमिकल प्रॉपर्टीज आणि जैविक प्रॉपर्टीज, बायोलॉजिकल प्रॉपर्टीज ह्या सुधारल्या पाहिजे.
हां, बायोलॉजिकल आणि ऑर्गॅनिक प्रॉपर्टीज वाढल्यावर आपोआप तुमच्या केमिकल प्रॉपर्टीज सुधारतात.
सगळ्यात महत्त्वाचा हा बेस आहे.
बायोलॉजिकल प्रॉपर्टीज सुधारल्या म्हणजे तुमचे बॅक्टेरियाज काय करतात, केमिकल, हा, जे कॉम्प्लेक्स झालेले, कॉम्प्लेक्स म्हणजे जे घट्ट झालेले, फिक्स झालेले घटक आहे, त्याचं विभाजन करून तुम्हाला ते अवेलेबल स्वरूपात झाडाला देणार.
केमिकलची अवेलेबिलिटी वाढवणार, pH कमी करणार, उपलब्ध करणं. बरं.
हां, हे खूप महत्त्वाचं आहे. आता तसं पाहायला गेलं तर मायक्रोरायझा लय महत्त्वाचं आहे, पण आता आपण मशागतच एवढी करीतो का तो मायक्रोरायझा सगळा डिस्टर्ब होऊन जातो.
बरोबर.
ते तर मायक्रोरायझा सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर. अगदी बरोबर. धन्यवाद शांभू. आपण क्रिमसन व्हरायटी, क्रिमसन मिशन 10 टन ह्या ज्या मिशनच्या अंतर्गत आपण शांभूंची एक मुलाखत घेतली, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारच्या तुम्ही इन्साईट दिल्या आणि तुमचे स्वतःचे अनुभव सांगितले आणि तुम्ही फार फिरतात आणि अनेक चांगल्या तज्ज्ञ शेतकऱ्यांच्या बरोबर तुमच्या दोस्ती आहेत, तुमचं फिरणं आहे, त्यांचे पण तुम्ही अनुभव आम्हाला सांगितले. त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. ग्रेप मास्टरच्या वतीने मी तुमचे आभार मानतो आणि अशाच पद्धतीनं पुढच्या एखाद्या मुलाखतीला पण आम्हाला नक्की पुन्हा आपण भेटूया आणि त्यावेळेस मात्र मिशन 10 टन म्हणजे एकरी 10 टन हे उत्पन्न आपलं आलंच पाहिजे.
चालेल चालेल. हां, चालेल, चालेल. नक्की, नक्की. मला तर खूप वाटतं का एकरी 10 टन निघावं, एकदम सुखी सुखी निघावं. पहिले एक राऊंड किंवा 2 राऊंडमध्येच 10 टन निघून जावं असं मला वाटतं.
अगदी बरोबर.
पण त्याच्यासाठी आपल्याला मेहनत करणं खूप गरजेचं आहे.
येस.
सगळ्यात महत्त्वाचं क्रिमसनला ऑर्गॅनिक कार्बन, तेवढं लक्षात ठेवा फक्त.
येस.
बाकी गडलिंग बिडलिंग नाही केलं तरी चालेल, ऑर्गॅनिक कार्बन लय महत्त्वाचं आहे.
बरोबर. येस. धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.